Pink Petal Curious Kids pre primary C B S E pattern. बनवा सर्वोत्तम भविष्य तुमच्या मुलांसाठी. वर्ष दोन हजार पंचवीस सव्वीस साठी प्रवेश प्रक्रिया सुरू. Pre primary, nursery, L K G, U K G आणि academy class first to fourth. आमची वैशिष्ट्ये: सुधारित कौशल्य, दर्जेदार शिक्षण, परस्पर संवादी वातावरण, सुधारित ग्रेड, पूर्वतयारी मंथन परीक्षा आणि ऑलिम्पियाड परीक्षा, पालक उपक्रम, स्पर्धा घेणे, मैदानी खेळ, मजेदार उपक्रम. प्रवेशासाठी संपर्क मिस जुलेखा सय्यद, मोबाईल नंबर शहात्तर वीस एकोणपन्नास एकोणचाळीस एकोणीस, चौऱ्याऐंशी शेहेचाळीस झिरो नऊ एकोणचाळीस एकोणीस. Pink Petal Curious Kids pre primary C B S E pattern, Swami Samarth residency, Samarth मंदिरा पाठीमागे, स्वामी समर्थ नगर, कर्जत.
आज या ठिकाणी सालाबादप्रमाणे दिनांक आठ पंचवीस पासून दिनांक चार आठ पंचवीस पर्यंत संत सद्गुरू महाराज आज संत सद्गुरू महाराज समाधी मंदिर गोदड महाराज गल्ली या ठिकाणी साजरा होत आहे. या कार्यक्रमामध्ये प्रथम दिवशी संत सद्गुरू गोदड महाराज यांचं चरित्र पारायण तसेच चरित्राचं पठण या ठिकाणी निरूपण अशा प्रकारचा कार्यक्रम या ठिकाणी दिनांक एक नंतर चरित्रकथा वाचन झाल्यानंतर पुन्हा महिला मंडळांचं भजन मंडळ या ठिकाणी भजनाचा कार्यक्रम मंदिरामध्ये आयोजित केलेला होता. दोन तारखेला सुद्धा महाराजांचा चरित्र ग्रंथ आणि चरित्रकथा यांचं निरूपण झाल्यानंतर महिला भजन मंडळाचा कार्यक्रम तसेच तीन तारीख या दिवशी सुद्धा सकाळी महाराजांचा अभिषेक वगैरे झालेला आहे. तसेच दुपारचा कार्यक्रम चरित्रकथा, चरित्र पारायण या सोहळ्याची आज दिनांक तीन आठ पंचवीस रोजी समाप्ती झालेली आहे. तसेच आज कर्जत ग्रामामधून संत महाराज यांना दिनांक चार रोजी जन्मोत्सवाच्या दिवशी त्या ठिकाणी सकाळी रुद्र, त्यानंतर एकवीस जोड्यांचा गणपत्यांचा महाभिषेक असा कार्यक्रम आहे. त्यानंतर सकाळी दहा ते बारा या वेळेमध्ये हरिभक्त परायण महावीर महाराज धडे यांचं जाहीर हरिकीर्तन जन्मोत्सवानिमित्त होणार आहे. तदनंतर आरती होईल, पाळणा होईल आणि त्यानंतर दुपारी एक ते रात्री नऊ वाजेपर्यंत या वेळेमध्ये महाप्रसाद या ठिकाणी आयोजन केलेलं आहे. त्या दृष्टिकोनातून हा जन्मोत्सव सोहळा संत सद्गुरू महाराज समाधी मंदिर कर्जत या ठिकाणी आयोजित केलेला आहे.
हे सगळंच श्रेय नाना सोनमाळीने हे सगळं घडून आणलेलं आहे आणि त्याच्या कष्टाला आज चीज झालं.
जन्मोत्सव सोहळ्याच्या निमित्ताने होत असलेला हा उत्सव आणि आज कर्जतकरांना एक अशी अनोखी वेगळी संधी या ठिकाणी उपलब्ध झाली. सद्गुरू गोदड महाराजांनी ज्या कळशामध्ये आंघोळ दररोज करायची तो कळस आज आपण भाविकांसाठी उपलब्ध झाला, त्याचा आज योग आला. तो मला मला आदल्या जन्मीचं काहीतरी पुण्य म्हणून आपण महाराजांनी वापरलेली वस्तू आज या ठिकाणी साक्षात त्याची मिरवणूक काढून सद्गुरू गोदड महाराजांना महामस्ताभिषेक करण्याचा जो संकल्प सार्वजनिक अन्नछत्र मंडळाने सर्व सेवेकरांनी या ठिकाणी घेतला, त्याचं पालन करीत असताना खरोखर सद्गुरू गोदड महाराजांचा भक्त म्हणून मनामध्ये अतिशय आनंद या ठिकाणी निर्माण होतोय. उद्याच्याला संतश्रेष्ठ सद्गुरू गोदड महाराजाचा जन्मोत्सव सोहळा खऱ्या अर्थानं सकाळी उद्याच्याला अभिषेक होऊन दहा ते बारा हरिभक्तपरायण माऊली महाराज पठाडे यांचे जाहीर हरिकीर्तन होईल. महाराष्ट्रात नावाजलेले गायनाचार्य, मृदुंगाचार्य सर्व या ठिकाणी उपस्थित राहतील. पंचक्रोशीतील सर्व भजनी मंडळ या ठिकाणी उपस्थित राहणार आहे. खऱ्या अर्थानं भजनाचा आणि भोजनाचा आस्वाद भाविकांना मिळण्यासाठी घेण्यासाठी उद्याच्याला भाविकांनी सज्ज राहायचे. मी सर्व भाविकांचं मनापासून असं स्वागत करतो. या ठिकाणी थांबतो. रामकृष्ण हरी.
थोडासा हात तुझा बघ त्याच्यामध्ये येतोय.
नमस्कार. आज दिनांक तीन आठ दोन हजार पंचवीस आज संध्याकाळी साडेपाच वाजता महाराजांच्या वापरत होते असा कलश त्याची मिरवणूक होणार आहे. समाधी मंदिरापासून होणार आहे व तो संपूर्ण रथमार्गापासून पूर्ण होऊन परत समाधी मंदिरापाशी येऊन संपूर्ण होणार होणार असून उद्या दिनांक चार आठ दोन हजार पंचवीस रोजी महाराजांचा अभिषेक व कीर्तन होऊन दुपारी एक नंतर महाप्रसादाचे नियोजन करण्यात आलेलं आहे. त्याचा सर्वांनी लाभ घ्यावा.
सुरुवात होईल.
ज्या पद्धतीने पैठणला दिंडी जाते, दिंडीमध्ये चालताना
नमस्कार. साक्षात पंढरीचे पांडुरंग ज्यांच्या भेटीसाठी कर्जत या ठिकाणी येतात असे आपल्या कर्जतचे ग्रामदैवत संतश्रेष्ठ गोदड महाराज जन्मोत्सवानिमित्त वेगवेगळ्या कार्यक्रमांचं आयोजन आपल्या या ठिकाणी कर्जतमध्ये केलेलं आहे.
चला पुढं
या अनुषंगाने आमच्या महिला भगिनींच्या वतीने मंदिर गोदड महाराजांच्या मंदिरामध्ये गोदड महाराजांचं चरित्र वाचन
आल्यात आल्यात गोंधळ हे काय त्याचं.
आज महिलांचा कला कलश प्रदक्षिणा कार्यक्रम या ठिकाणी आज जन्मोत्सवाच्या निमित्ताने या ठिकाणी आयोजित केलेला आहे. यामागचा हेतू हाच आहे की जेव्हा गोदड महाराज कर्जत शहरामध्ये ज्या त्यांच्या शिष्य होत्या उमाबाई काकडे यांच्या घरी ते आले होते, तेव्हा त्यांनी जगतारक ग्रंथ किंवा योग निर्णय, योग सिद्धांत असे जे ग्र ग्रंथ त्यांनी लिहिले, तेव्हा ज्यावेळेस अमावस्या येत असायची त्या अमावस्येच्या काळामध्ये गोदड महाराजांचे जे शिष्य होते चार, त्या शिष्यांच्या माध्यमातून गोड गोदड महाराजांना एक मोठा साठ किलोचा कलश, त्या कलशाच्या पाण्याने स्नान करण्यात यायचं गोदड महाराजांचं. ते त्याच्यानंतर आज दोन हजार पंचवीस या सालामध्ये गोदड महाराजांच्या जन्मोत्सवाच्या निमित्ताने आज कर्जत शहरातील सर्व पुजारी, मानकरी, गावकऱ्यांच्या वतीने आज आमच्या सर्व महिला भगिनींच्या माध्यमातून एक कलश पूजनाचे कलश प्रदक्षिणेचं या ठिकाणी आयोजन करण्यात आलेलं आहे. आणि या कलशातील पाण्याने आज संत श्रेष्ठ गोदड महाराजांचं अभ्यंग स्नान म्हणजे मस्तक अभिषेक या ठिकाणी करण्यात येणार आहे. त्याचबरोबर उद्या दिनांक चार रोजी सोमवार रोजी जन्मोत्सवानिमित्त एक भव्य दिव्य सुश्राव्य कीर्तनाचं आयोजन आपल्या संत श्रेष्ठ गोदड महाराज समाधी स्थळ या ठिकाणी करण्यात आलेलं आहे. त्याचबरोबर सर्व गावकरी, मानकरी, पुजाऱ्यांच्या माध्यमातून आलेल्या भाविक भक्तांसाठी एक चांगल्या प्रकारचं महाप्रसादाचं आयोजन या ठिकाणी केलेलं आहे. या निमित्ताने मी सर्व कर्जत शहरातील कर्जत शहरातील भक्तांना, भाविकांना या ठिकाणी एवढं सांगेल की उद्या तुम्ही सर्वजणांनी गोदड महाराजांचं दर्शन घेण्यासाठी यावं, कीर्तनामध्ये सहभागी व्हावं, त्याचप्रमाणे महाप्रसादाचा या ठिकाणी लाभ घ्यावा. सर्व नागरिकांना मी जन्मोत्सव
स्पर्शाने पावन झालेले या भूमीमध्ये उद्या चार ऑगस्ट रोजी श्रावण वद्य दशमीला गोदड महाराजांचा जन्मोत्सव साजरा सालाबादप्रमाणे साजरा केला जातो. पण गोदड महाराज ज्या घागरीने ज्या घागरीमध्ये आंघोळ करत होते ती त्या घागरीची प्रदक्षिणा काढून महिलांच्या डोक्यावर कलश ठेवून त्या कलशातलं पाणी ह्या घागरीमध्ये टाकून उद्या सकाळी जन्म जन्म दिवसाच्या दिवशी त्यांचा महामस्ताभिषेक करण्याचं नियोजन हे सर्व गावकरी, मानकरी, सेवेकरी यांच्या सगळ्यांच्या माध्यमातून होत आहे. खरं तर आम्ही खूप भाग्यवान आहोत की या सोहळ्याचा साक्षीदार होण्याचं भाग्य आम्हाला लाभतंय. तर मी भाविकांना आणि कर्जत शहरा शहरातील नागरिक महिलांना आवाहन करेल, आज या नगर प्रदक्षिणेसाठी आणि उद्या जन्मोत्सवासाठी जास्तीत जास्त संख्येने उपस्थित राहून आपला गोदड महाराजांचा आशीर्वाद मिळवायचा आहे, एवढंच बोलेल.
कार्यक्रमानिमित्त सर्व कर्जतच्या महिलांच्या मनात खूप असा आनंद आणि उत्साहाचं वातावरण आहे. दोन दिवस झाले महिला खूप आनंदाने महाराजांच्या पारायणासाठी येत आहेत आणि आज अभिषेकासाठी खूप अशा महिलांची गर्दी आणि आनंद आहे.
सगळ्या महिलांना. आणि आता आम्ही
तर कलश म्हणजे मांगल्याचं प्रतीक समजलं जातं. आंब्याच्या डाळात पिंपळ, गंगेचं पाणी, त्या मांगल प्रतीकाने आपण गोदड महाराजांचा मस्तकाभिषेक होणार आहे. या या कलशाच्या निमित्ताने सर्व कर्जत नगरवासियांना आम्ही असं आवाहन करतो की उद्याच्या सर्व जन्मोत्सवासाठी आपण बहुसंख्य उपस्थित राहावे.
अरे हे बघून टाकतोय फुलं अंगावर. मग आता काय झालं?
निरंजन.